सुरुवात करूया या बुलेटिनला एका मोठ्या बातमीनं. गरज पडल्यास शस्त्र हाती घेऊ ही आक्रमक भाषा आहे mumbai तल्या जैन मुनींची. त्यांचं नाव आहे nileshchandra vijay आणि निमित्त आहे दादरमधल्या कबूतरखान्याच्या वादाचं. दादरमधला हा कबूतरखाना बंद करण्यास जैन समाजाचा तीव्र विरोध आहे आणि त्या jain muni nileshchandra vijay यांनी थेट सरकारलाच आव्हान देण्याची भाषा सुरू केली आहे. कबूतरखान्याला विरोध करणाऱ्या सत्ताधारी नेत्यांनीही सत्ताधारी नेत्यांनाही जैन मुनींनी काही प्रश्न विचारलेत. तसंच कबूतरखान्यासंदर्भात सरकारनं अपेक्षित भूमिका घेतली नाही तर कबूतरखान्यातच सामूहिक आंदोलन करण्यात येईल असा इशारा या जैन मुनींनी दिला. म्हणजे या संपूर्ण प्रकरणात जैन मुनींनी नेमकं काय म्हटलंय आणि मनीषा कांदेंनी त्यांना काय उत्तर दिलं आपण पाहूया त्यांच्याच तोंडून.
अनशन आम्ही शांतिप्रिय आहे, आम्हाला शस्त्र उचलायची काम नाही. आमचे शांतीनाथ दादा आम्ही शांतीनं करू. काही शस्त्र जे लोक शस्त्र होते आमचे लोक नव्हते, परंतु आम्ही शस्त्र उचलणार नाही. यदि जर जरूरत पडली आम्हाला आम्ही शस्त्र पण उचलू.
चाकू, सुरे, हत्यारं काढतात. अहो, या देशामध्ये कायदा आहे, कोर्ट आहे, पोलीस आहे. त्याच्यावर आपल्या देशात न्याय व्यवस्था आहे, पोलीस आहे, महानगरपालिका आहे, हे सगळ्यावर उत्तर देतील. पालकमंत्री आहेत तेही उत्तर देतील. पूर्वी नागांना, सापांना दूध पाजण्याची प्रथा होती नागपंचमीला, बंद केली ना. मग तेव्हा आम्ही आमच्या परंपरांना मुरड घातलीच ना. अनेक परंपरांना अशा मुरड घातलेली आहे.
पुढची भूमी कोर्टानं कोर्टानं आणि जर बीएमसीनं राज्य सरकारने मानलं तर आम्ही पुन्हा अनशनला बसू, इथंच बसू, यात कबूतर येणार बसू. और मी एकटा नाही येणार. देशामध्ये महाराष्ट्रामध्ये जेवढे पण जैन धर्माला मानत आहे त्यांच्यामध्ये भगवान महावीरचे उपकार असेल तो इथं येईन.
खरं तर मला आठवतं चार दिवसापूर्वी माननीय mangal prabhat lodha त्यांनी म्हटलं होतं की याच्यात कोणीही जैन नव्हते. मी तरी माझ्यासाठी काही इगो इश्यू नाही आहे तो. आपण काहीतरी चुकीचं करतोय, आपण अतिरेक करतोय, आपण अविवेकाने वागतोय, हे लक्षात यायला पाहिजे. पब्लिक प्लेसमध्ये न्यूसेन्स, प्रत्येकाला ज्याला आवडतं त्यांनी कबूतर असतील, पारवे असतील, त्यांनी घरी पाळावेत. कारण इतर तुम्ही प्राण्यांचा पण त्रास होतो तेव्हा तुम्ही हेच बोलता ना.
मी काय म्हटलं, हे कोण काढलं? चित्रा वाघनी काढलं ना. चित्रा वाघनी मनीषाने काढलं. चित्रा वाघनी बोललं माझी आत्या मिली, मावशी मिली. तिला विचारा की पहिले दारूने किती लोक मेले आहेत, हे कोंबड्या मुर्ग्याने किती लोक मेले आहेत.
जेव्हा धर्मगुरू जे मार्गदर्शक असतात त्यांनी अशा प्रकारे आम्ही दोन्ही आमदारांचा एकेरी उल्लेख त्यांनी केला, मनीषा, chitra wagh असा त्यांनी एकेरी उल्लेख केला. म्हणजे त्यांना आम्ही विधान परिषदेतले सदस्य आहोत, आम्ही तिथे कायदेमंडळात बसतो, कायदे बनवतो, निदान याचं तरी भान त्यांना असायला पाहिजे.